पारनेर तालुक्यातील गोरेगाव येथील दलित समाजातील महीलेला खासदार निलेश लंके यांच्या समर्थकांनी घरात जाऊन केलेल्या मारहाणीची व अत्याचाराची घटना अतिशय गंभीर असून यामधील आरोपींना जामीन होणार नाही अशा पद्धतीची कारवाई करावी अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे करण्यात आली आहे. आरपीआयच्या जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिलांच्या शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केलं. जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, नगर दक्षिणचे जिल्हाध्यक्ष संजय भैलुमे, युवा जिल्हाध्यक्ष पप्पू बनसोडे, पारनेरचे तालुकाध्यक्ष राजू उबाळे, श्रीगोंद्याचे राजा जगताप, पाथर्डीचे तालुकाध्यक्ष बाबा राजगुरू, राहता तालुका अध्यक्ष करण कोळगे, अमित काळे, अजय सोनावणे, स्नेहल सांगळे, वैशाली सोनावणे आदी जण उपस्थित होते. या घटनेबाबत आरपीआयचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांना अवगत करण्यात आलं असून त्यांनीही घटनेसंदर्भात चिंता व्यक्त केली आहे. लवकरच पीडित कुटुंबियांची भेट घेण्यासाठी मंत्री आठवले साहेब पारनेर येथे येणार आहेत. आरोपींना कुठल्याही परिस्थितीत जामीन होणार नाही याची दक्षता पोलीस प्रशासनाने घ्यावी अशी मागणी सुरेंद्र थोरात यांनी केली आहे.
या गावामध्ये निवडणुकीच्या वादातून जी घटना घडली, त्या घटनेमध्ये एका आमच्या दलित महिलेला घरात घुसून मारहाण झाली आणि मारहाणीमध्ये किमान वीस ते पंचवीस जणांचं टोळकं होतं. आमचं म्हणणं होतं की निवडणुकीमध्ये वाद होत राहतात, परंतु एखाद्या महिलेवर हात टाकणे अतिशय चुकीची गोष्ट आहे. म्हणून या आरोपींना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे आणि अटक करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई आपण एस पी साहेबांनी केली पाहिजे. या मागणीसाठी आज आम्ही निवेदन देण्यासाठी एस पी कार्यालयात आलो होतो आणि आरोपी जर लवकर अटक झाली नाही तर आम्ही शंभर टक्के ह्या घटनेला आम्ही जिल्हाभर आंदोलन प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही करणार आहोत. याची नोंद या जिल्ह्यातील कलेक्टर साहेब असो, एस पी साहेब असो आणि पारनेर तालुक्यातील जे पी I आपले तोफखान्याचे पी I यांनी सर्वांनी या घटनेची नोंद घ्यावी असे आमचं आव्हान आज आम्ही करण्यासाठी आलो आहोत. आमच्यासोबत आमचे दक्षिण जिल्हाध्यक्ष संजीव भैलुमे, तसेच युवकाचे जिल्हाध्यक्ष पप्पू बनसोडे, पारनेर तालुका अध्यक्ष राजू उबाळे, श्रीगोंदा तालुका अध्यक्ष राजू भाऊ जगताप, परत आमचे अमित भाऊ भिंगार युवक जिल्हाध्यक्ष अमित भाऊ काळे, करण भाऊ कोळगे, भाऊ पवार, आमच्या गैर राजू भाऊ जगताप श्रीगोंदाचे अध्यक्ष, तसेच आमच्या महिला, सगळ्या महिला, आमच्या सर्व उत्तर दक्षिणचे सर्व पदाधिकारी या घटनेला निश्चित करण्यासाठी आधीच आलो होतो.